आज आपण करणार आहोत कैरीचा गुळांबा. कैरी सालासहित किसून घेतलेली आहे. गूळ आणि सुंठ पावडर आहे, तर त्यात तूप टाकलेले आहे. आता आपण ते कैरीचा किस त्यात टाकूया. बारीक गॅसवर कैरीचा किस सालासहित घेतली म्हणजे छान होतो, साल काढायचे नाही. नंतर गूळ टाकणे आणि हलवून हलवून मंद गॅसवर छान होतो. छान असा गुळांबा तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यात ते सुंठ पावडर थोडी टाकूया आणि कलर पण खूप छान आलेला आहे त्याला. हे बघा, इतका सुंदर कलर कलर आलेला आहे त्याला. खायला पण खूप छान लागतो. काचेच्या बरणीत भरून ठेवा.